आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानाचे विविध स्रोत किंवा मनुष्य कोणकोणत्या माध्यमातून ज्ञान ग्रहण करतो ते स्पष्ट करणार आहोत किंवा ते पाहणार आहोत. यामध्ये व्यक्ती विविध मार्गाने ज्ञान मिळवतो. यामध्ये ज्ञानेंद्रिय असतील, अनुभव असतील, तर्क, साक्ष, अंतःप्रज्ञा याद्वारे जो ज्ञान मिळवतो ते ज्ञानाचे आपण विविध स्रोत गणले जाते. यामध्ये पहिला आहे इंद्रिय अनुभव, त्याच्यानंतर साक्ष, तर्कबुद्धी, अंतःप्रज्ञा, अधिकारिक ज्ञान हे ज्ञानाचे विविध स्रोत आहेत. तर इंद्रिय अनुभव काय? इंद्रिय अनुभव मनुष्य ज्ञानेंद्रियामार्फत विश्वातील सर्व वस्तूंच्या संपर्कात येत असतो. जेव्हा एखादी वस्तू आपल्याला संपर्कात येते ती एक संवेदना विकसित करते. ही संवेदना ज्ञानेंद्रियास उत्तेजन मिळाल्यामुळे निर्माण होत असते. ही संवेदना वस्तूचे ज्ञान त्या वस्तूबाबत असलेले ज्ञान देते. या संवेदनाचा अर्थ त्यानंतर लावला जातो व त्यावरून वस्तूचा बोध होतो. हा बोध आपणास त्या वस्तूची संपूर्ण माहिती देत असतो. संवेदना चेतन मनात संकल्पना व संबोध तयार करत असतात. आपले ज्ञान या संबोधावरच आधारित असते. इंद्रिय अनुभवाद्वारे ज्ञान प्राप्त करण्यास अनुभववादी, तार्किक, प्रत्यक्षवादी, वास्तववादी व विज्ञानवादी इत्यादी प्रमुख स्रोत मानतात. इंद्रिय अनुभवाद्वारे प्राप्त ज्ञानाची व्याख्या अनुभववाद अशी केलेली आहे, ज्याला ज्ञानमीमांसा सिद्धांत असे सुद्धा म्हणतात. या सिद्धांतानुसार इंद्रियांचा अनुभवासच ज्ञानाचा स्रोत मानतात. अनुभवादी बुद्धी व तर्क चिंतनाद्वारे प्राप्त ज्ञानास ज्ञानाचा स्रोत मानत नाही. ज्ञानेंद्रियाच्या अनुभवातूनच ज्ञानाचा विकास होतो असे त्यांचे मत असते. त्यानुसार जॉन लॉकच्या म्हणण्यानुसार आपली बुद्धी व आपले ज्ञानेंद्रिय यांच्यात मुळातच काही नसते. ज्ञानाचा मुख्य स्रोत हा प्रत्यक्षीकरण आहे आणि यातून मिळवलेले ज्ञान हे सार्वभौमिक आहे. या प्रकारे अनुभविक ज्ञानात आगमन तर्कास ज्ञानासाठी प्रयुक्त केले जाते. यामध्ये भौतिकशास्त्र व इतर वस्तूंचे ज्ञान समाविष्ट होते. यामध्ये दुसरा प्रकार जो आहे तो साक्ष आहे. साक्षीला आपण टेस्टिमोनी असेही म्हणतो. जेव्हा आपण दुसऱ्यांच्या अनुभव व निरीक्षणावर आधारित ज्ञानास आत्मसात करतो तेव्हा ते साक्ष असे म्हणतात. साक्ष्यामध्ये व्यक्ती स्वतःचे निरीक्षण करत नाही, तो दुसऱ्यांच्या निरीक्षणावर तथ्याचे ज्ञान प्राप्त करत असतो. या प्रकारे साक्ष दुसऱ्याच्या अनुभवाआधारित ज्ञान आहे. आपल्या जीवनात साक्ष्याचा उपयोग खूप केला जातो. आपण स्वतः बऱ्याच गोष्टी पाहिल्या नसतात, परंतु जेव्हा कोणी दुसरी एखाद्या गोष्टीचे वर्णन करतो त्या बाबतीच्या अस्तित्वावर आपण विश्वास करू लागतो. त्यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो आहे तर्कबुद्धी. तर्कबुद्धीला आपण रिझन असेही म्हणतो. हा एक ज्ञानाचा स्रोत आहे, एक मानसिक प्रक्रिया आहे. आपण आपले बरेचसे ज्ञान तर्कावर आधारित असते. आपणास अनुभवाद्वारे ज्या संवेदना प्राप्त होतात त्यांना तर्काद्वारे संघटित करून ज्ञानाची निर्मिती केली जाते. या प्रकारे तर्क अनुभवावर आधारित नसतो आणि अनुभवास ज्ञानामध्ये परिवर्तन करत असतो. चौथा आहे अंतप्रज्ञावाद. हा सुद्धा ज्ञानाचा एक प्रमुख स्रोत आहे. अंतप्रज्ञेशी तात्पर्य म्हणजे एखादा तथ्यास आपल्या मनात शोधणे. यासाठी कोण्या तर्काची आवश्यकता नसते. या प्रकारच्या ज्ञानाचे एकमेव प्रमाण म्हणजे त्याची निश्चितता व वैधता. याविषयी मनात थोडाफारही संशय नसतो. आपल्या अशा ज्ञानावर पूर्ण विश्वास असतो. तो ज्ञान म्हणजे अंतप्रज्ञा. याला अंतर्दृष्टीद्वारे प्राप्त झालेले ज्ञानही असे म्हणतो. काही विचारवंतांनी ज्ञान प्राप्त करण्याच्या एका साधनाचा उल्लेख केला आहे, ज्याला अंतर्दृष्टी असे म्हणतात. काही अत्यंत प्रभावशाली लोकांनी काही लोकांना अचानक बोध होतो, त्याला सुद्धा अंतप्रज्ञा असे म्हटले जाते. जसं की आपण म्हणतो, गौतम बुद्धांनी बोधिवृक्षाखाली बसून ज्ञान प्राप्त झाले. या ज्ञानाचा उगम प्रकाशासारखा एकदम अचानक हृदयात होतो आणि मुस्लिम लोक या ज्ञानास इलाहत असे म्हणतात. भारतीय तत्त्वज्ञानात याची चर्चा केलेली आहे. या ज्ञानाचा उपयोग करावायचा झाल्यास साधन रूपाने ज्ञानप्राप्तीसाठी याचा उपयोग किंवा विद्यार्थी यांचा उपयोग करावा हे अस्पष्टच आहे. दुसरीकडे या शतकात मानसशास्त्राच्या संशोधनाने अंतर्दृष्टीवर नवीन अंगाने प्रकाश टाकण्यात आला. अशा प्रकारे आपण अंतप्रज्ञावाद हा पाहिला. त्याच्यानंतरचा जो प्रकार आहे तो आहे सत्ता किंवा अधिकारिक ज्ञान. वरिष्ठ शिक्षकांकडून दिले जाणारे ज्ञान असेही म्हणतो. मानसशास्त्रांनी आता हे सिद्ध केलेले आहे की मानवी समाजात व्यक्तिगत भिन्नता असतात. काही व्यक्ती अत्यंत प्रभावशाली असतात, ज्यांची संख्या खूप कमी असते. असे लोक ज्ञानाच्या क्षेत्रात नवीन माहितीचा भर घालतात. याद्वारे दिलेले ज्ञान प्रतिभा ज्ञान होय. सर्वसामान्यांनी या ज्ञानाचा स्वीकार केला पाहिजे. शिक्षणाचा संपूर्ण अभ्यासक्रम अशा महान व्यक्तीच्या सिद्धांतातून बनला गेलेला आहे. यावर विश्वास नाही केल्यास संपूर्ण शिक्षणक्रमच समाप्त होईल. महान व्यक्तींना सत्ता मानले पाहिजे. या ज्ञानाच्या स्रोताचा उपयोग करताना हे ध्यानात ठेवले पाहिजे की व्यक्तीच्या स्वातंत्र्यावर परिणाम होता कामा नये. व्यक्तीचे स्वतंत्र चिंतन हे अबाधित राहिले पाहिजे. आपण केवळ अंधविश्वासी बनून चालणार नाही, ज्याने विकासाचा मार्ग खंडित होऊन जाईल. त्यामुळे सत्ता ज्ञान, अधिकारी ज्ञान हे वरिष्ठाकडून दिले गेलेले ज्ञान आपण मानतो.